लोहा तालुक्यातील राजकारण आज अक्षरशः गाजतंय, कारण एकाच घरातले सहा सहा जण थेट नगर परिषदेत निवडणुकीच्या मैदानात उतरले आहेत आणि तेही भाजपच्या तिकिटावर. होय, ही घटना आहे नांदेड जिल्ह्यातील लोहा नगर परिषदेतील, जिथे वीस प्रभागांसाठी निवडणूक होत असताना भाजपचे सूर्यवंशी कुटुंबातील सहा सदस्यांना उमेदवारी देऊन सगळ्यांना चकित केलेलं आहे. आता सुरुवात होते कुटुंबातील प्रमुख गजानन सूर्यवंशी यांच्यापासून. आता मित्रांनो, ते थेट नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत. त्यांची पत्नी गोदावरी सूर्यवंशी प्रभाग सात ए मध्ये रिंगणात आहेत आणि गजानन यांचे भाऊ सचिन सूर्यवंशी प्रभाग एक ए मध्ये आणि त्यांची पत्नी सुप्रिया सूर्यवंशी प्रभाग आठ ए मध्ये. आता कुटुंबातील मेहुणे युवराज वाघमारे प्रभाग सात बी मध्ये आहेत आणि भाच्याची पत्नी रीना अमोल व्यवहारे प्रभाग तीन मध्ये निवडणूक लढतायत. आता एकाच प्रभागात सात ए आणि सात बी मध्ये कुटुंबातील दोन सदस्य म्हणजेच गोदावरी आणि युवराज. आता त्यामुळे घरातीलच लढत असा प्रश्न मतदार विचारताना दिसतोय. आता सगळ्यात मोठा प्रश्न असा येतो की भाजपने नेहमीच काँग्रेसवर घराणेशाहीचा आरोप केलेला आहे, मग आता एकाच घरातून सहा तिकीटं आणि ही संधी कशी? आता विरोधकांना ही संधी झपाट्यानं पकडली आणि भाजपची अधिकृत प्रतिक्रिया मात्र सौम्य दिसते. सावकार म्हणतात तिकीट योग्यता आणि लोकप्रियनुसार दिलेले आहेत, पण राजकीय तज्ज्ञांचं मत वेगळं आहे. तालुक्यातील नेते शरद पवार अगोदर भाजपमध्ये होते, आता ते पक्ष सोडून अजित पवारांच्या राष्ट्रवादीत गेलेले आहेत. त्यामुळे पक्षाला पायाभरणी मजबूत करण्यासाठी सूर्यवंशी परिवारावर मोठा दाव खेळावा लागलाय. मात्र हा दाव पुढे यशस्वी होईल का किंवा उलट पक्षाला घराणेशाहींच्या आरोपांना फटका बसेल? आता येत्या डिसेंबर दोन हजार पंचवीस मध्ये निकालावर अंतिम शिक्कामार्फत करतीलच, पण सध्या तरी लोहा तालुका एका एकाच घराच्या सहा उमेदवारामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात एक चर्चेचा विषय ठरलेला आहे. तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की.